मंडळी, काही लोकांची कष्ट करण्याची मानसिकता नसते, त्यामुळे ते गरीब होतात आणि दुसरं कोणी यशस्वी झालं तर देवाला दोष देतात. त्यासाठी ही गोष्ट. एका गावात दोन स्त्रिया शेजारी राहत होत्या. त्यातली एक स्त्री चांगल्या नोकरीवर होती. तिच्या नवऱ्याला देखील चांगला पगार होता. पैशांची कमी नसल्याने ती नेहमी कपड्यांची खरेदी करत असे, महागड्या हॉटेलांमध्ये जेवायला जात असे. परंतु दुसरी स्त्री मात्र खूप गरीब होती. तिच्या नवऱ्याला देखील चांगली नोकरी होती. तिच्या घरात नेहमी पैशांची तंगी राहत असे. त्यामुळे ती स्त्री आपल्या शेजारणीचा मनातून खूप द्वेष करत असे, तिच्यावर जळत असे व नेहमी देवाला दोष देत असे की देवा, मी असे काय पाप केले की माझ्याच वाटेला असे आयुष्य दिले. एक दिवस तिला एक महात्मा भेटले. ती त्यांना म्हणाली की बाबा, मी खूप दुःखी आहे. माझी शेजारीन आनंदात व यशो आरामात आपले आयुष्य जगत आहे आणि माझ्याच वाटेला इतकं दुःख का? महात्मा हसले व म्हणाले, हे सर्व तुझ्या कर्माची फळं आहे. तुझ्या शेजारणीचे मन नेहमी स्वच्छ असते. ती नेहमी हसत मुखाने सर्वांचे स्वागत करते, दानधर्म करते, भुकेलांना खाऊ घालते, कधीच कोणाचे मन दुखवत नाही. ती तिच्या नोकरीतही चांगली कामगिरी करते. पण तू नेहमी तुझ्या शेजारणीचा द्वेष करते. नवरा कमी पैसे कमवतो म्हणून त्याच्याशी भांडत असते. तुझे मन कधीही सुखी नाही. तू कधी दानधर्म करत नाही. आपण जसे वागतो त्याचे फळ आपल्याला भोगावेच लागतात, कारण आपल्या कर्माचा हिशोब प्रत्येकाला इथेच फेडावा लागतो. मंडळी, साधू बाबांनी दिलेला उपदेश बरोबर होता का? नक्की कमेंट करून सांगा.